राधानगरी तालुक्यातील कोनोली उर्फ असंडोली गावामध्ये वारसा हक्कसोड बोजा आणि इतर नोंदी प्रतिबंधित केल्या आहेत. त्या सुरू व्हाव्यात या मागणीसाठी शेतकरी संघटना आणि कोनोली ग्रामस्थांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी तहसील आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली. कोनोली गावची लोकसंख्या 2500 आहे. गावातील शेतजमीन शेतकरी आणि वहिवाटदार यांच्या मालकीची आहे. 7/12 पत्रकेही मूळ कब्जेदार शेतकरी मालक आहे. तरीही 7/12वर श्री स्वामी विद्याशंकर सरस्वती शंकराचार्य करवीरपीठ असं नाव दिसून येत होते. सध्या या गावातील वारसा हक्कसोड बोजा आणि इतर नोंदी महसूल विभागाने प्रतिबंधित केल्या आहेत. 2014 साली तत्कालीन जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्र्यांनी सदर जमिनी ही रयतावा संवर्गातली असून ती रयतेच्या मालकीची असल्याचं जाहीर केलं असतानाही अजूनही येथील गावकऱ्यांना न्याय मिळाला नाही. आंदोलकांनी प्रशासनाला 2 ऑक्टोबरपर्यंत निर्णय घेण्याचा इशारा दिला आहे.
कोनोली तर्फ असंडोली परिसरातील जवळजवळ 2500 एकर जमीन शंकराचार्यांच्या नावावरती झालेली आहे. 1957 पूर्वी शंकराचार्य या जमिनीवरती नव्हते. अचानकपणानं महाराष्ट्रातल्या एक मोठ्या नेत्यांनी त्या परिसरामध्ये जमीन खरेदी घेतली आणि त्यानंतर हा प्रश्न उद्भवला. 3 पिढ्या मातीमध्ये गेल्या, अजूनही जमीन रयतावा झालेली नाही. 2010ला जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांनी या जमिनी रयतावा करण्याचा निर्णय घेतला. 2014ला महसूल मंत्र्यांनी तो निर्णय घेऊन सुद्धा अजून महसूल खात्यानं त्याची कारवाई केलेली नाही. यासाठी आज राधानगरी तहसीलवरती या विराट मोर्चाचं आयोजन केलं. यानंतर 2 ऑक्टोबरपर्यंत महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर 2 ऑक्टोबरला Kolhapurच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमची जनावरं, शेळ्या, मेंढ्या आणि घरातली सगळी लहान मुलं, बायका पोरं घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट मोर्चानं जाणार आहोत.
या मोर्चात युवा जिल्हाध्यक्ष अजित पवार, जनार्दन पाटील, गजानन सोनार, मारुती पाटील, दिनकर कदम, सुनील शेळके, युवराज कुपले, शिवाजी कोपले यांच्यासह ग्रामस्थ आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.